हरे कृष्ण. नमस्कार, खूप खूप स्वागत तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये Sunita's lifestyleमध्ये. Sunita's lifestyleच तुम्हाला माहिती आहे, चॅनलचं नावच आहे Sunita's lifestyle. तर सुनीताची लाईफस्टाईल आत्तापर्यंत कशी बदलत आलेली आहे, एका हाऊसवाईफपासनं, एका गृहिणीपासनं फार्मसिस्टपर्यंतचा प्रवास आणि फार्मसिस्टपासून जीवनाचा आनंद घेण्याचा प्रवास तोही तुम्ही बघितला. आता सुनीताची लाईफस्टाईल थोडीशी चेंज झालेली आहे, अगदी यू टर्न घेतलेला आहे तिने. आणि नेमकी काय झालं आहे माझ्या जीवनामध्ये आणि काय विशेष घडतंय, तर त्या लाईफस्टाईलबद्दल आपण तुम्हाला बोलण्यासाठी मी आजचा हा व्हिडिओ बनवत आहे. व्हिडिओ फार छोटासा आहे, नक्कीच उद्यापासून त्याचे पार्ट मी तुम्हाला टाकत जाईल की काय काय झालेलं आहे माझ्या लाईफमध्ये उलत पुलत, तर ते तुम्हाला सांगणार आहे. तर हरे कृष्ण सगळ्यांना. तर खूप खूप स्वागत तुमचं पुन्हा एकदा. तर मी कृष्ण भावनामृत संघ इस्कॉनला जोडलेली गे गेलेली आहे. तर इस्कॉन म्हणजे काय, तर याचाही व्हिडिओ मी तुम्हाला पूर्ण बनवणार आहे. इस्कॉन म्हणजे International Society of Krishna Consciousness, म्हणजे आंतरराष्ट्रीय कृष्णा भावनामृत संघ. बस एवढंच सांगेल. उद्याच्या एपिसोडमध्ये मी तुम्हाला मी त्याच्याशी कशी जोडली गेले आणि नेमकी इस्कॉन म्हणजे काय हे बऱ्याच माझ्या नातेवाईकांना प्रश्न पडलेला आहे आणि बरेच जण त्यांना पण असं वाटतंय की ही नेमकी काय करते, हरे कृष्णा हरे कृष्णा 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे. कंटिन्यू माझ्या हातामध्ये जपा असते आणि जपा पण मी करत असते, याच्यावर माळा करत असते, कंटिन्यू माझ्या हातामध्ये असते. सोळा माळा मी कंटिन्यू करते. तर सोळा माळा मी का करते आणि सोळा माळा केल्यामुळे आणि इस्कॉनला जॉईन झाल्यामुळे माझ्या जीवनामध्ये काय काय वाईट घडलं आणि कोण कोण माझ्यापासून दूर गेलं, तर याचाही छोटासा व्हिडिओ मी तुम्हाला बनवणार आहे. आत्तापासून मी तुम्हाला सगळे व्हिडिओ टाकणार आहे, पण सगळे भक्ती रिलेटेड असतील, एखादा असला तर असेल त्यामध्ये आपल्या भौतिक जगाबद्दल. पण कसे खूपच चेंज झाले, मला खूप वेगळं फील होतं आहे आणि खूप विरोध झाले. अगदी घरापासूनच, जसं भक्त प्रल्हाद महाराजांना घरातच हिरण्यकश्यपू म्हणजे त्यांचेच वडील त्यांना विरोध करतात, तसं मलाही काय काय अडचणी येत आहे, काय काय विरोध झाला आणि इस्कॉनला जॉईन झाल्यामुळे मी काय काय सोडलं, काय काय माझ्यामध्ये चेंजेस झाले आणि माझ्या बिझनेसवर त्याचा काय परिणाम झाला, माझ्या नातेवाईकावर काय परिणाम झाला आणि नेमकी इस्कॉन म्हणजे काय, कृष्ण कृपामूर्ती एस सी श्री भक्तिवेदांत स्वामी श्रील प्रभुपाद यांच्या यांचे जे संस्थापक आहे, हे जे संस्थापक आहे इस्कॉनचे, तर ते जे इस्कॉन त्यांनी स्थापन केलं, तर असं बरेच लोक म्हणतात की इस्कॉन हे असं आहे की बाहेरच्या देशातलं आहे, बाहेरच्या देशातला म्हणजे इकडच्या इंडियातला पैसा ते बाहेरच्या देशात नेतात, त्यांच्या काही वस्तू विकतात आणि आपला खूप इंडियातला पैसा दुसऱ्या देशात नेतात, तर आपल्या मुलांचे ब्रेन वॉश करतात, संन्यास घ्यायला लावतात, असे बरेचसे प्रश्न मलाही पडले होते. आणि त्याचा जेव्हा सखोल अभ्यास केला तर आज हा मी व्हिडिओ का बनवते का आज मला कृष्ण भावनामृत संघ म्हणजे इस्कॉनला जोडून कंप्लीट एक वर्ष झालेलं आहे. आणि ह्या एक वर्षामध्ये माझ्याबरोबर काय चांगलं काय वाईट घडलं आणि माझा चार एक्सीडेंट कसे झाले तर हे पण मी तुम्हाला सांगणार आहे. नक्कीच आपण भेटूया आणि तुम्ही तोपर्यंत चॅनलमध्ये नवीन असाल तर सबस्क्राईब करून घ्या आणि बेल बटन आल्यावर प्रेस करा, म्हणजे तुम्हाला Sunita's lifestyleमध्ये सुनीताची लाईफस्टाईल नेमकी काय चेंज झाली आणि इस्कॉनला जॉईन झाल्यामुळे तिच्याबरोबर बरं वाईट काय झालं, काय चांगला वाईट घटना झाल्या ह्या नक्कीच तुम्हाला ऐकायला भेटतील. तर आपण भेटूया पुढच्या एपिसोडमध्ये, पुढच्या भागामध्ये. नक्कीच तुम्ही ऐकायला आतुर असाल आणि मीही सांगायला आतुर आहे. तर मला व्हिडिओ बनवायला पण आता दुकानातच बनवावं लागणार आहे. हाही माझं छोटंसं मेडिकल आहे. तर नक्कीच नक्कीच आपण भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सगळ्यांना हरी बोल. हरे कृष्णा हरे कृष्णा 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे.